ग्रामपंचायतीच्या निवडणुकीपासून ते लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत मतदारांना मतदानाआधी ही निळी शाई लावली जाते. पण तुम्हा सर्वांच्या मनात कधी हा प्रश्न आला आहे का, ही शाई केव्हा, कुठे आणि कशी तयार केली जाते आणि ही शाई इतके दिवस बोटांवरती कशी काय राहते? तसेच याचा वापर भारतामध्ये केव्हापासून करण्यात आला? व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर त्याआधी मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा. karnataka तील mysore या ठिकाणी पूर्वी वाडियार राजघराण्याची सत्ता होती. स्वातंत्र्यापूर्वी कृष्णराज वाडियार हे तिथले शासक होते. वाडियार राजघराणे हे जगातील श्रीमंत राजघराण्यांपैकी एक होते. त्यांच्या स्वतःची एक सोन्याची खाण होती. 1937 मध्ये कृष्णराज वाडियार यांनी mysore लौक्स आणि पेंट्स या नावाने आपला स्वतःचा एक कारखाना काढला. या कारखान्यामध्ये रंग आणि वार्निशिंग बनवण्याचे काम केले जात होते. भारताच्या स्वातंत्र्यानंतर या कारखान्यावरती karnataka सरकारने अधिकार मिळवला. सध्या karnataka सरकारचा या कारखान्यामध्ये 91% इतका हिस्सा आहे. 1989 मध्ये या कारखान्याचे नाव बदलून Mysore paints and varnishing limited असे करण्यात आले. स्वतंत्र भारतामध्ये 1951 आणि 52 मध्ये निवडणुका झाल्या. त्यावेळेला कुठलीही शाई वापरण्याचा नियम नव्हता, पण एकेका मतदारांनी दोनदा सुद्धा मतदान केले असे प्रकार निवडणूक आयोगाच्या लक्षात आले. त्यानंतर अशा प्रकारांना आळा घालण्यासाठी निवडणूक आयोगाने अनेक मार्गांचा विचार केला, पण शाई वापरणे हा त्यांना सर्वोत्तम मार्ग दिसला. त्यानंतर निवडणूक आयोगाने अशी शाई बनवण्याबाबत नॅशनल फिजिकल लॅबोरेटरी ऑफ इंडियाशी NPLशी चर्चा केली. NPLने अशी शाई शोधून काढली जी पाण्याने किंवा कोणत्याही रसायनाने पुसली जाऊ शकत नाही. NPLने mysore पेंट आणि वार्निशिंग कंपनीला ही शाई बनवण्याबाबतचे आदेश दिले. त्यानंतर 1962 साली झालेल्या निवडणुकांमध्ये सर्वात पहिल्यांदा ही शाई वापरण्यात आली आणि त्यानंतर झालेल्या प्रत्येक निवडणुकीमध्ये ही शाई वापरण्यात येत आहे. NPL किंवा Mysore paint and varnishing limited ही शाई बनवण्याची पद्धत कधीच सार्वजनिक केली नाही. याचे कारण असे सांगण्यात आले आहे की हा गुपित फॉर्म्युला सार्वजनिक केला तर लोकांना तो पुसून टाकण्याचा मार्ग सापडेल आणि त्याचा हेतू साध्य होणार नाही. तज्ज्ञांच्या मते या शाईमध्ये सिल्वर नायट्रेट मिसळले जाते, त्यामुळे ही शाई प्रकाश संवेदनशील स्वरूपाची बनते. तसेच यामुळे सूर्यप्रकाशाच्या संपर्कात येताच ही शाई अधिक घट्ट स्वरूपाची होते.
Mysore paints and varnishing limited या कंपनीच्या म्हणण्यानुसार ही शाई 28 देशांना भारतामधून पुरवली जाते. तसेच ही शाई 15 दिवस तरी पुसणे शक्य नाही असे त्यांचे म्हणणे आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त संख्येने हा व्हिडिओ शेअर करा. तसेच आपले चॅनल म्हणजेच मी Jidnyasa या आपल्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करा.